Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
न्यायालयाच्या आवारात वकिलावर पक्षकाराकडून प्राणघातक हल्ला, ॲडव्होकेट कोल्हे उपचारासाठी रुग्णालयात दाखल, प्रकृती चिंताजनक. मध्य शहरातील जुन्या न्यायालयाच्या आवारात एका पक्षकाराने वकिलावर हल्ला केल्याची घटना बुधवार दिनांक आठ मे रोजी दुपारी घडली. ॲडव्होकेट अशोक सखाराम कोल्हे, वयवर्ष चोपन्न असे जखमी वकिलांचे नाव आहे. त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हल्ल्याचे कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. वकील संघटनेने या घटनेचा निषेध केला असून गुरुवारी याबाबत बार असोसिएशनची बैठक होणार असल्याचे ॲडव्होकेट शिवाजी कराळे यांनी सांगितलंय. अनिल लक्ष्मण गायकवाड, राहणार दातरंगे मळा असे हल्ला करणाऱ्या संशयित पक्षकाराचे नाव आहे. कोतवाली पोलिसांच्या पथकाने त्याला रात्री ताब्यात घेतलंय. बुधवारी दुपारच्या सुमारास काही वकील जुन्या न्यायालयाच्या आवारात असताना ओरडण्याचा आवाज आल्याने त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी ॲडव्होकेट कोल्हे यांच्या तोंडावर गायकवाड नावाच्या पक्षकाराने चाकूने वार केल्याचे समोर आले. वकिलांनी या परिसरातील स्थानिक नागरिक वकिलांनी आणि परिसरातील स्थानिक नागरिकांनी त्यांना तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात हलवले. कोतवाली पोलिसांना घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक प्रताप दराडे आणि पथकाने घटनास्थळी तसेच रुग्णालयात धाव घेतली. पोलिसांनी जबाब नोंदवण्याचे काम सुरू केले आहे. संशयित गायकवाड याला ताब्यात घेतल्याचे निरीक्षक दराडे यांनी सांगितले. दरम्यान संशयित आरोपी गायकवाड हा यापूर्वी एका खुनाच्या गुन्ह्यात आरोपी होता असं देखील समोर आलंय. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.